नको मारू, कारण मला या पंढरीचा सोहळा बघायचा आहे. आणि मग त्या गर्भातलं बाळ काय म्हणते? मुलगी म्हणे आईला, कसं सांगू ग तुला, आग जन्मात, आग जन्मात येऊ दे मला, आई जन्मात येऊ दे मला, आई जन्मात येऊ दे मला, आई जन्मात येऊ दे मला. मुलगी म्हणे आईला कसं सांगू ग तुला, मुलगी म्हणे आईला कसं सांगू ग तुला, आग जन्मात येऊ दे मला, आई जन्मात येऊ दे मला, आई जन्मात येऊ दे मला, आई जन्मात येऊ दे मला. आई नको नको आई मला गर्भात मारू, नको नको आई मला गर्भात मारू, येऊ दे कदर माझी असं नको करू,
येऊ दे कदर माझी असं नको करू, येऊ दे कदर माझी असं नको करू.
नको नको आई मला गर्भात मारू, नको नको आई मला गर्भात मारू, येऊ दे कदर माझी असं नको करू,
येऊ दे कदर माझी असं नको करू, येऊ दे कदर माझी असं नको करू.
माझा ग झुला तसा सोनुल्या मुला, झुलो माझा ग झुला तसा सोनुल्या मुला, आग जन्मात आई जन्मात आई जन्मात येऊ दे मला, आई जन्मात येऊ दे मला,
आई जन्मात येऊ दे मला, आई जन्मात येऊ दे मला, आई जन्मात येऊ दे मला, आई जन्मात येऊ दे मला.
ओ देणार नाही तुला कसा मी ग त्रास, देणार नाही तुला कसा मी ग त्रास, ठेव माझ्यावरी तू जरा विश्वास,
ठेव माझ्यावरी जरा विश्वास, ठेव माझ्यावरी जरा विश्वास.
देणार नाही मी तुला ग त्रास, देणार नाही मी तुला ग जगात, जरा तरी ठेव तू माझ्यावर विश्वास.
जरा ठेवतो माझ्यावर विश्वास, जरा तरी ठेवतो माझ्यावर विश्वास.
किती विनवू मी तुला आणि सखा सांगला, किती विनवू मी तुला ग सखा सांगला. जाग जन्मात आई जन्मात येऊ दे मला,
आई जन्मास येऊ दे मला, आई जन्मास येऊ दे मला, आई जन्मास येऊ दे मला, आई जन्मास येऊ दे मला, आई जन्मास येऊ दे मला.
उठली ग माझ्या तू जीवावर, उठली का ग तू माझ्या जीवावर, येऊ दे ग आई माझी जराशी कदर.
येऊ दे गाई माझी जराशी कदर, येऊ दे गाई माझी जराशी कदर.
उठली का ग तू माझ्या जीवावर, येऊ दे ग आई तुला जराशी कदर.
येऊ दे गाई तुला जराशी कदर, येऊ दे गाई माझी जराशी कदर.
निरंजन दादाला असा झुलवितो झुला, निरंजन दादाला असा झुलवितो झुला. आग जन्मात आई जन्मात आई जन्मात येऊ दे मला,
आई जन्मास येऊ दे मला, आई जन्मास येऊ दे मला, आई जन्मास येऊ दे मला. मुलगी म्हणे आईला कसं सांगू ग तुला, मुलगी म्हणे आईला कसं सांगू ग तुला. आई जन्मास, आई जन्मास येऊ दे मला, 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 आई जन्मास येऊ दे मला.
जय हरी माऊली. माझं नाव विद्या निरंजन भगत आहे. आम्ही वाशिम जिल्ह्याचे आहो आणि वाशिमवरून पुणा आणि पुण्यावरून पंढरपूरपर्यंत जगद्गुरू तुकोबाराया या माऊलीच्या पालखीसोबत पुन्हा ते पंढरपूर आम्ही या वारीत जात आहो आणि हे जनजागृती करून आम्ही पुण्यावरून शासनाच्या तर्फे आलेले आहोत आणि हे आरोग्यविषय हे घेऊन आम्ही हा कार्यक्रम करत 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 आम्ही पंढरपुरापर्यंत जात आहो. आरोग्याविषयी सांगत आहो, बेटी बचाव, व्यसन करू नका, गुटखापुडी खाऊ नका, प्लास्टिक कचरा इकडे तिकडे टाकू नका, कुंडीमध्ये कचरा टाका, हा संदेश देत देत आम्ही माऊलीच्या पालखीसोबत पंढरपुरापर्यंत जात आहोत.
मी शाहीर निरंजन भगत. पुणे ते पंढरपूर वारीमध्ये जगद्गुरू तुकोबाराया या माऊलीच्या पालखीसोबत दरवर्षी पण 2008पासून आम्ही जात आहोत. कारण हर एक महाराष्ट्रातून असा एक माणूस एक गाव असं नसेल की तिथे वारीचा संदेश जात नसेल, संदेश वारीमध्ये येत नसेल. म्हणून वारीचा संदेश घेऊन गावामध्ये वारीमधून गेल्यानंतर गावामध्ये कसं वागायचं, कसं आपण निर्मूलन करायचं, असा संदेश देण्यासाठी आम्ही जनजागृती करत आहोत. तर प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रत्येक गावचा माणूस या वारीमध्ये आहे. लहान असो, मोठा असो, श्रीमंत असो, गरीब असो, सर्व वारीमध्ये येतात. वारीमध्ये जाऊन सर्व आनंद उत्सव घेऊन पंढरपुरामध्ये जातात आणि माऊलीचं विठुरायाचं दर्शन घेऊन जातात. म्हणून हा संदेश देण्यासाठी आरोग्यविषय व्यसन नका करू, गावामध्ये गेल्यानंतर स्वच्छता ठेवा, हे सांगण्यासाठी आम्ही आमचा शासनाच्या आरोग्यविषयी आरोग्यरथ हा चालत आहे. आणि पंढरपुरात आता चौथा दिवस आहे आम्हाला जाण्यासाठी निघत आहोत आम्ही. जे भेटेल ते आम्ही माऊलीच्या पालखीसोबत, तुकाराम महाराजाच्या पालखीसोबत चालत आहोत. जय हरी.